शहर आणि जिल्ह्यातील खेळाडूंच्या सुप्त गुणांना वाव मिळावा यासाठी जालना गणेश महासंघाच्या वतीनं उत्सव काळात विविध स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं आहे. विसर्जन दिनी महासंघाच्या वतीनं शहरातील विविध गणेश मंडळांच्या पदाधिकाऱ्यांच्या स्मृतिचिन्ह देऊन मान्यवरांच्या हस्ते गौरव करण्यात येणार असल्याची माहिती महासंघाचे अध्यक्ष अशोक पांगरकर यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे.
महासंघाचं नेमकं कशा प्रकारचं आयोजन आहे, कुठले कार्यक्रम राबवले जाणार आहेत,
गणेश महासंघाच्या निमित्तानं ते आपण विविध कलागुणांना वाव मिळण्यासाठी महत्त्वाचं म्हणजे जालना शहरामध्ये जे आपले गणेश फेस्टिवलच्या माध्यमातून सांस्कृतिक भोगन भूक भागवण्यासाठी विविध कार्यक्रम तिथं आहेत. त्यामुळे आम्ही सोबत बसून निर्णय घेतला आहे की आम्ही जो कार्यक्रम घेणार आहे ते एकत्र झाले नाही पाहिजे, गणेश फेस्टिवल आणि गणेश महासंघाचे. त्यामुळं गणेश महासंघानं जालना जिल्ह्यातील, जालना शहरातील विविध खेळ, विविध मैदानी खेळ जे आज पूर्ण अस्त पावत आहे. मोबाईलच्या जमान्यामध्ये मैदानी खेळाला कोणी इथं महत्त्व देत नाही, परंतु जे ग्रामीण भागातील म्हणजे आपले जे खेळाडू आहे, कबड्डीचे प्लेयर असतील, कुस्तीचे प्लेयर असतील, असे सायकल स्पर्धा असेल, विविध स्पर्धा, पण त्यांना ते प्रॅक्टिस जरूर करतात, पण त्यांना स्टेज उपलब्ध होत नाही, कुठल्या प्रकारच्या स्पर्धा होत नाही. त्यामुळे आम्ही यावर्षी गणेश महा महासंघाच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी एकत्र येऊन असा निर्णय घेतला की आपण यावेळेस मोठ्या प्रमाणात मोठे आखाडे, कुस्तीचे मोठे आखाडे, त्याचप्रमाणे कबड्डीचे जिल्हास्तरीय स्पर्धा, त्यानंतर महिला भगिनीसाठी जालना शहर स्तरावर एक मोठ्या प्रमाणामध्ये रांगोळी स्पर्धा, त्याचनंतर सायकल स्पर्धा, बुद्धिबळ स्पर्धा, महाविद्यालयीन विद्यार्थ्यांसाठी आपण इथं वक्तृत्व स्पर्धा, अशा विविध स्पर्धा, गीत गायनच्या स्पर्धा, पूर्ण पूर्ण म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळ्या क्षेत्रामधले सगळ्यांना त्यांच्या क्रीडागुणाला वाव मिळावं, त्यांच्या खेळाला वाव मिळावं या हिशोबानं आपण इथं जालना शहरामध्ये हे सगळे पूर्ण स्पर्धा आयोजित केलेल्या आहे. निश्चितच या माध्यमातून आपल्या जालना जिल्ह्यातील नवोदित खेळाडू निर्माण होतील अशी आम्हाला या ठिकाणी अपेक्षा आहे.
किती दिवस या कार्यक्रमांचं आयोजन केलेलं आहे आणि कधीला सुरुवात?
सुरुवातीला सात तारखेला आपल्या इथं सर्व मान्यवर जालना शहराचे आपले माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब पाटील दानवे, तसेच आपले आमदार कैलास गोरंट्याल, खासदार कल्याण डॉक्टर कल्याणरावजी काळे, तसेच आपले माजी आमदार अर्जुनरावजी खोतकर, आपले भास्कररावजी आंबेकर, भास्कररावजी दानवे, अण्णा आपले अण्णा अरविंद अण्णा चव्हाण आणि विविध समजा कोणी राहिले असेल तर आता सर्वांचे नाव आपण घेऊ शकतो. कोणी मान्यवर सर्व जालना शहरातील विविध पक्षातील सर्व मान्यवर या ठिकाणी सात तारखेला उपस्थित राहणार आहे आणि गणेश महासंघाच्या कार्यालयाचं तसंच गणेशाची स्थापनेचा कार्यक्रम इथं होणार आहे. त्यानंतर आठ तारखेला जालना शहरातील विविध भागातील सर्व महिलांनी एकत्रित येऊन सामूहिक अर्थ अर्थ जे गणपती अथर्व शीर्ष आपलं त्याचा कार्यक्रम त्यांनी तीन ते चार आठ तारखेला मुक्तेश्वर लॉन्स येथे आयोजित केलेला आहे. मोठ्या प्रमाणात तो कार्यक्रम होणार आहे. त्यानंतर आपल्या गौरी गणपतीचं आव्हान होते, त्याच्यामुळं बाकीच्या महिलांना त्यांना त्याच्यामध्ये वेळ मिळत नाही, त्यानुसार मग मध्ये आपण गॅप दिलेला आहे. बाकी नियमित जे कार्यक्रम आपले ह्या पिरियडमध्ये रक्तदान शिबिर असतील, आपले शिवराजी जाधव आहे या यांच्या यांनी पूर्ण त्याचं आयोजन केलेलं आहे. पूर्ण जालना शहरातील जेवढेही मंडळ असतील आपले बसलेले गणेशांचे, तिथं जाऊन आम्ही त्यांना विनंती करणार आहे की मोठ्या प्रमाणात, जेवढ्या मोठ्या प्रमाणात होता येईल रक्तदान तुम्ही शिबिर आयोजित करा आणि महासंघ स्वतःसुद्धा शिबिर आयोजित करणार आहे. असे विविध उपक्रम दहा दिवस चालणार आहे आणि तेरा आणि चौदा तारखेला तेरा तारखेला आणि चौदा तारखेला आपल्या जिल्ह्यातील सर्व कबड्डीचे संघ आझाद मैदानावर आपण तिथं त्यांच्या स्पर्धा होणार आहे. त्यांचे राहण्याची.